दोन प्रकारचे फ्रॉड असतात. एक असतो इमोशनल फ्रॉड आणि एक असतो फायनान्शियल फ्रॉड. आम्ही सगळेच लोक इमोशनल फ्रॉडला जास्ती महत्त्व देतो. इमोशनल फ्रॉड म्हणजे काय की तुमचे फोटो वापरणं, चुकीच्या पद्धतीने मॉर्फिंग करणं, AIच्या मदतीने तुमचे चेहरे बदलणं, इफेक्ट व्हिडिओमध्ये इफेक्ट आणणं, आणि तुम्ही चांगला कुठल्या तरी मित्राच्या घरी डान्स करताय टेरेसवर वाढदिवसाचा, पण तो तेवढाच काढून तो वेगळ्या कॅबरे हाऊसमध्ये एडिट करून कॅबरे हाऊसमध्ये तुम्ही डान्स करताय असं करणं, हे सगळं आजकाल विदिन 1 आवर शक्य झालेलं आहे AIच्या मदतीने. AI चांगलं का वाईट हा नंतरचा मुद्दा आहे, तो आपण त्याच्यावर पुढच्या एपिसोडमध्ये बोलू.
नंतर कधीतरी पुन्हा बोलूया.
पण हे सगळं होत असताना आम्ही इमोशनलला महत्त्व का देतो, इमोशनल फ्रॉडला? कारण त्याच्यातनं सुसाईड होतात किंवा ती माणसं आयुष्यातनं उठतात. पैशाचं फ्रॉड जे असतात त्याच्यातनं गेलेला पैसा एक वेळ तो माणूस परत कमवेल, पण गेलेली इज्जत नाही आणता येत किंवा गेलेला जीव परत आणता येत नाही.
परत आणू शकतो.
म्हणून मी स्वतः तरी पर्सनली त्याच्यावरती जास्ती काम करतो आणि इमोशनल फ्रॉडमध्ये न अडकण्याच्या अनेक टिप्स देतो. सुरुवातीलाच जशा दिल्या, तुम्ही पिझ्झा खाताय, तुमच्या पैशाने खाताय, नका ते जाहीर करू. असेच अनेक गोष्टी आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा फ्रॉड जो आम्ही सर्च केला आणि नंतर 72च्या वर मला वाटतं आत्महत्या झाल्यात. Honey Trap नावाचा एक फार मोठा फ्रॉड मध्यंतरी झाला, अजूनही तो चालू आहे. तर काय होतं Honey Trap म्हणजे आता बऱ्याच जणांना माहिती, पण जे अजिबातच माहीत नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो. तुम्हाला व्हिडिओ कॉल येतो आणि समोरून असं वाटतं की ती व्यक्ती बोलतीये तुमच्याशी, ॲक्च्युअली ती व्यक्ती समोर नसते, ते फिल्म पळवत असतात रेकॉर्ड केलेली, आणि तुम्हाला मात्र त्या पद्धतीने भावनेला हात घालून तुम्हाला थोडं एक्साईट केलं जातं आणि मग तुमच्याकडनं नको त्या गोष्टी करून घेतल्या जातात आणि मग त्याचं रेकॉर्ड केलं जातं 1-2 मिनिटाचा व्हिडिओ, आणि नंतर कट करून तुम्हाला पाठवलं जातं की बाबा हा व्हिडिओ मी तुमच्या नातेवाईकांना पाठवेल, नको असेल तर 10,000 रुपये पाठवा.
ब्लॅकमेलिंग त्यांना.
ते लक्षात घ्या तुम्ही पण सगळेजण, त्यांच्या हातात सोन्याची कोंबडी सापडलेली असते, ती एकदाच मारून नाही खात, 5,000 10,000 असे मागतात. 8 दिवसांनी परत तो व्हिडिओ दुसऱ्याच नंबरवरनं पाठवला जातो, ती त्यांचीच गँग असते. आणि मग ते म्हणतात की माझ्याकडे हा व्हिडिओ आला आहे, तुमच्या नातेवाईकांना किंवा सोशलवर टाकेन, मला 5,000 द्या. असं करत करत वर्षभरात 5-6 लाख रुपये लुटले जातात. तर तो हनी ट्रॅपमध्ये तुम्ही लोक आता जर जे कोणी पाहताय आणि तुमच्या परिवारात जे कोणी आहेत त्यांच्यासाठी एकदम सोपी ट्रिक सांगतो की आयुष्यात तुमच्यापैकी मॅक्स वुमनचा चाहता एक जणही, माझं लेखी चॅलेंज आहे सगळ्यांच्या समोर, तोंडी पण आहे, हनी ट्रॅपमध्ये न अडकण्याचा सोपा उपाय सांगतो. हा फोन आहे, तुमच्याकडं व्हिडिओ कॉल आला, आपली मानसिकता अशी असते, कॉल कुठलाही व्हिडिओ असो ऑडिओ असो, पहिल्या पहिल्या रिंगला उचलायची घाई असते आपल्याकडे मानसिकता. हातातलं पाणी प्यायचं टाकून फोन उचलणार, वाजू द्या ना जरा, आता फोन कॉलिंग तसंही स्वस्त झालंय.
आणि फोन मुळात वाजण्यासाठीच असतो.
हां, पहिल्या दुसऱ्या रिंगला का उचलताय? समजा तुम्ही बाथरूममध्ये आहात तर मिस कॉल पडेल, तिथून ओल्या अंगाने पळत येऊन फोन घेणारे मी बघितलेले आहेत हिरे. काय सांगू आता. तर असं शक्यतो आता व्हिडिओ कॉल जर कोणाचा आला, मुळात असा आपण फोन ठेवलेला असतो कुठेही सरफेसवर, तर तो ठेवताना असाच ठेवायचा आणि असाच ऑन करायचा व्हिडिओ कॉल छताकडं. त्याच्यामुळे त्याला तुमचा सिलिंग फॅन दिसेल, तुम्ही नाही दिसणार. तुम्हाला मात्र कोण बोलतंय ते दिसेल. आणि ते जर विचित्र अवस्थेतली व्यक्ती असेल, विशेषतः लेडीज, तर तो फोन कट करा. किती सिम्पल आहे. आपलं काय असतं, कॉल आला की असा घेतो आपण, तर कॉल असा घेतात हनी ट्रॅपमध्ये अडकण्याचा पहिला दरवाजा आहे. असा फोन कधीही घ्यायचा नाही. व्हिडिओ कॉल तुमच्या घरचे हक्काची लोकं असतील तर फार तर ते काय म्हणतील, अरे काय दाखवतोय काय, जरा ये ना समोर म्हणतील. त्यावेळेला तुम्हाला दिसेल की तुमची आई बोलतीये, बाबा बोलतायत, बायको बोलतीये, तर हे दिसतं तुम्हाला. मग तुम्ही घ्या, काय नाही टेबलवर ठेवला होता, घ्यायला उशीर लागला, समजून सांगू शकता.
ही पहिली ट्रिक.
पहिली ट्रिक हनी ट्रॅपमध्ये न अडकण्याची.
ही झाली पहिली ट्रिक. मग आता दुसरी ट्रिक?
ट्रिक असं म्हणता येणार नाही, सावधगिरीचे उपाय असं म्हणूया त्याला. तर त्याच्यातला दुसरा एक उपाय असा आहे की बघा गंमत, आजकाल किमान किमान 20,000 रुपयाचा तरी मोबाईल असतोच असतो सगळ्यांकडं, 10,000चा गृहीत धरून. पण मी सांगतो, पाहणारे जे आज जेवढे लोक आहेत त्याच्यातल्या 90% लोकांच्या मोबाईलमध्ये अँटीव्हायरस नाही आहे. कुठल्या कंपनीचं टाकावं हे सांगण्यासाठी मी आलेलो नाही, कारण मी कुठल्या कंपनीचं प्रमोशन करत नाही. पण नामांकित 2-3 कंपन्या आहेत, त्यांचं वार्षिक फक्त 200 रुपये कॉस्ट आहे. ते अँटीव्हायरस नाही टाकलेलं आपण, आणि तिथंच आपण सायबर फ्रॉडवाल्यांना, भामट्या लोकांना रस्ता मोकळा करून दिला आहे. अँटीव्हायरसचा फायदा काय होतो, हां, ज्यांच्याकडे ॲपलचे फोन आहेत त्यांची इनबिल्ट सिक्युरिटी सिस्टीम चांगली आहे. अदर दॅन ॲपल बाकीच्यांचे ज्यांचे फोन आहेत त्यांनी मात्र जरूर अँटीव्हायरस टाका हे मी सल्ला देईन. ज्यांना आत्ता शक्य नाही त्यांनी किमान लॅपटॉपला जोडून त्याच्यातनं मोबाईल स्कॅन करा, दर आठवड्याला व्हायरस स्कॅनिंग करून घ्या. त्याचं कारण अनेक पद्धतीने तुमच्याकडं स्पॅम मेसेज जेव्हा येतात, म्हणजे स्पॅम मेसेज म्हणजे व्हायरस असलेले मेसेज, <clears throat> त्यातनं तुमचा फोन हॅक होऊ शकतो. फ्रीजचा दरवाजा उघडा ठेवल्यावर मांजर दूध पिणार आहे. तुम्ही फ्रीजचा दरवाजा उघडा नाही ठेवा, मांजर दूध पिणार नाही. सिम्पल आहे. तसंच अँटीव्हायरस हे तुम्हाला त्याचं काम करतं. तो एक ट्रिक म्हणा किंवा काय, ती करून घ्या तुम्ही, ती पाहिजे, कंपल्सरी पाहिजे. फायनान्शियली अडकला असाल तर घरच्यांना विश्वासात घ्या की माझ्या हातनं चूक झालेली आहे, म्हणजे इन ब्रॅकेट माती खाल्लेली आहे मी, मोकळेपणाने <laughs> मान्य करा.
एकदा घरचे रागावतील, पण पुढं तुमच्याशी 364 दिवस तुमच्या पाठीशी राहतील. मुळात ह्याच्यामध्ये जास्ती त्रास का होतो? तुम्ही लपवता त्याच्यामुळं. ते लपवू नका. इवन इमोशनलसुद्धा तुम्हाला कोणी ब्लॅकमेल करत असेल आणि तुमच्याकडनं थोडीशी चूक झाली असेल एखादी हनी ट्रॅपसारखी, तर घरच्यांना विश्वासात घ्या. त्याचं कारण सांगतो अजून एक. तुम्ही सुद्धा कधी सगळेजण सोशल मीडियावर सर्फिंग करता, तेव्हा असे उघडे नागडे काही बघितलेत का व्हिडिओ कधी? नेवर. फोटो बघितलेत का कधी? नेवर. ते भामटे लोक तुम्हाला फक्त हूल देतात की आम्ही सोशल मीडियावर टाकू म्हणून. टाकलेली एक तरी दाखवा मला उदाहरण इतक्या वर्षात. नाही आहे, पण आपण घाबरतो, आपली चार लोकात इज्जत जाईल म्हणून. त्याला सांगायचं बिंदात टाक, तुला काय करायचं ते पाहिजे तर माझे सगळ्या मित्रांचे पत्ते देतो, त्यांना पण पोस्टाने फोटो पाठव म्हणायचं. काही कुणी पाठवत नाही, त्याचं कारण आहे तो जिथून लॉग इन होऊन ते फोटो अपलोड करेल त्याचा IP address, त्याचं लॉग इन स्टेशन हे सगळं पोलिसांना पकडता येतं. आणि CCTVमुळं आजकाल कंपल्सरी तो माणूस पकडला जाऊ शकतो, हे त्या भामट्याला माहिती आहे. म्हणून तो सोशलवर टाकणार नाही, तो फक्त तुम्हालाच पाठवणार.
अगदी भीती घालून देण्याचा जो प्रकार आहे की कशा पद्धतीनं तुमच्याकडे जर माहिती असेल, तुम्ही जर शांत संयमित पद्धतीनं जर एखादी घटना हाताळू शकत असाल तर मला असं वाटतं की हे सायबर क्राईम आणि सायबर फ्रॉड आणि त्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हातून जर एखादी चूक झाली असेल तर ती खुल्या दिलानं मान्य करा, आपल्या विश्वासातल्या लोकांना कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनलाही कळवणं नितांत आवश्यक आहे.